नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भारतीय सैन्यात कार्यरत असलेल्या सैनिकाचा मृत्यू, लाखांदूर तालुक्यातील घटना. लाखांदूर तालुक्यातील कुडेगाव येथील खिमेश वसंता राऊत, वय वर्ष चोवीस, हा तरुण काही वर्षापासून भारतीय लष्करात शिपाई म्हणून कार्यरत होता. त्याचा अचानक मृत्यू झाल्याची माहिती आहे. या घटनेची माहिती भारतीय सैन्य दलाअंतर्गत मिळताच तालुक्यातील कुडेगावात शोककळा पसरली आहे. गेल्या काही वर्षापूर्वी कुडेगाव येथील रहिवासी मृत शिपाई भारतीय सैन्य दलात शिपाई म्हणून नियुक्त झाला होता. गेल्या पंधरा दिवसापूर्वी हा शिपाई एका घरगुती विवाह सोहळ्यासाठी आपल्या स्वगावी कुडेगाव येथे पोहोचला होता. लग्न सोहळा पार पाडल्यानंतर गेल्या आठवड्यात तो सैन्यात रुजू झाला होता. दरम्यान एक मे रोजी लष्कराअंतर्गत जारी केलेल्या सूचनेनुसार खिमेश वसंता राऊत हा शिमला येथे अन्य शिपायांसोबत गेला असता याच दरम्यान अचानक त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती शिपायाच्या कुटुंबियांसह स्थानिक ग्रामस्थांपर्यंत पोहोचताच कुडेगाव वासियांमध्ये शोककळा पसरली. या घटनेतील शिपायाच्या मृतदेहावर तीन मे रोजी सायंकाळी उशिरापर्यंत स्थानिक कुडेगाव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे.